शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील बहुसंख्य महिलांचे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे हे शेवगाव येथील फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक येथे आधार सीडिंग असल्यानं जमा झालेत. परंतु बँक प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे बँकेत वारंवार चकरा मारून देखील सदर योजनेचे पैसे देण्यास बँक प्रशासनानं नकार दिल्यानं संबंधित महिलांनी शुक्रवार दिनांक सहा रोजी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सागडे यांना लेखी निवेदन देत सदर योजनेचे पैसे मिळण्यासाठी लेखी मागणी करण्यात आली आहे. तसेच शासनाने आम्हा महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. त्या योजनेचे पैसे सदर बँकेत जमा झाले आहेत, परंतु तुमच्याकडे आमच्या बँकेचं कर्ज आहे असं सांगत बँक प्रशासनाने आम्हाला पैसे देण्यास नकार दिल्यानं सदर बँकेवर आपण योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला पैसे मिळवून द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
रे रामेश्वर क्षीरसागर शेकट्याहून बोलते अं, की माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आलेले आहेत ना, ते आलेले आहेत. मी आज अं, बँकेमध्ये आले, फिनकेअर बँकेमध्ये आलेले आहे. अं, हे लोक पैसे देत नाही, नाकार देतात, नकार देतात पैसे द्यायला.
शांता भीमसेन बोर्डे, शेकटे बुद्रुक. मी फिनकेअर बँकेमध्ये आलेले आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेतून पैसे आम्हाला सरकारी आलेले आहेत लाडक्या बहिणीचे, तर फिनकेअर बँकेमध्ये जमा झाले. तर ते सर लोक ना नाकबुलीला आलेत, ना नकार देते ते पैसे द्यायला. ते आम्हाला.
त्या त्यांच्या बँकामध्ये मुख्यमंत्री पैसे आलेले आहे लाडक्या बहिणीचे, ते नाही नका दे नाही देत म्हण.